नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या योगदंड पूजनाने ग्रामदैवत श्री शिवयोगी यात्रेस गुरुवारपासून प्रारंभ झाला. दरम्यान शुक्रवारपेठ येथील शेटे यांच्या वाड्यात श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या योगदंडाची पूजा धार्मिक विधिवत व उत्साही वातावरणात संपन्न झाला. यात्रेचे मानकरी हिरी हब्बू यांच्या उपस्थितीत हा पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. शेटे यांचे वारसदार ॲडव्होकेट मिलिंद थोबडे आणि रितेश थोबडे यांनी योगदंडाची विधिवत पूजन यावेळेस केले. मोठ्या भक्तिमय व मंगलमय वातावरणात योगदंडाच्या पूजनाने ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या यात्रेस प्रारंभ झाला. गेल्या नऊशे वर्षाची परंपरा असणाऱ्या श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त शेटेवाड्यात योगदंडाची पूजा मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न होत असल्याचे शेटे यांचे वारसदार ॲडव्होकेट मिलिंद थोबडे आणि त्यांचे सुपुत्र रितेश थोबडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली.
आज शेटेवाड्यामध्ये आपण सर्वजण इथे महा सिद्धरामेश्वरांच्या महायात्रेच्या प्रारंभासाठी जिथून इथे सगळ्या विधी सुरू होतात, आजचा तो दिवस म्हणजे महाराजांची जे आता अक्षता सोहळा असतो त्याच्या आधी नवरदेव व त्यांचे नातेवाईक मित्र यांना बोलवून केळवणाचा कार्यक्रम करण्यात येत असतो. तो कार्यक्रम आज इथे शेटेवाड्यात आपण पार पाडतोय. योगदंडाची पूजा करून, हिरे अब्बूंची पाद्यपूजा करून महाप्रसाद आयोजित केला आहे. याचं महत्त्व म्हणजे गेली शेकडो वर्षांपासून ही प्रथा इथे चालू आहे. अशी आख्यायिका आहे की सिद्धेश्वर महाराज स्वतः या ठिकाणी काही वर्षांपूर्वी आले होते आणि तेव्हापासून आमचे पूर्वज ही प्रथा चालू ठेवली आहे. गेली बारा वर्षांपासून मला महाराजांची सेवा करण्याचा मान मिळतो आहे, याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि वर्षाच्या सुरुवातीला अशी चांगली सेवा महाराजांची माझ्या हातून घडते ह्याचीच मला पूर्ण वर्षभर ऊर्जा मिळते आणि या सर्वांना मी अशीच आमच्या कुटुंबातर्फे महाराजांची सेवा घडत राहो अशी मी महाराजांचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेच्या शुभेच्छा देऊ इच्छितो.